आता आपण कुंभ राशीकडे वळतो आहोत. कुंभ रास ही आत्ता सांगितल्याप्रमाणे शनीच्या अंमलाखालची रास आहे, पण कुंभ राशीकडे स्वार्थ नाही. कुंभ रास ही थोडीशी आध्यात्मिक आहे आणि थोडीशी बुद्धिवादी वैज्ञानिकी आहे. म्हणजे कुंभ रास ही देवाला मानणारी आहे आणि देवाच्या आहारी न जाणारी रास आहे. ही विज्ञानाला मानणारी रास आहे आणि देवालाही मानणारी रास आहे. हे दोन्ही गोष्टी या कुंभ राशीकडे आहेत. आणि कुंभ राशीच्या व्यक्ती मैत्रीला फार चांगल्या असतात, त्या विश्वासानं वागतात, त्या विश्वासघात कधी करणार नाही. आणि कुंभ राशीच्या व्यक्ती संशोधन, शास्त्रज्ञ, म्हणजे हे जे उच्च अंतराळाचं संशोधन आहे, कोणत्याही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रातलं जे संशोधनाचं अत्युच्च क्षेत्र आहे ते कुंभ राशीकडे आहे. अंतराळच्या क्षेत्रामध्ये काम करणं, ITच्या क्षेत्रात काम करणं, चार्टर्ड अकाउंटंट होणं, संशोधक होणं, उच्च प्रकारचं एखाद्या विद्यापीठात काम करणं, अगदी उच्च जागेवर आणि अतिशय निस्वार्थी बुद्धीनं काम करणारी कुंभ राशीच्या व्यक्ती असतात. कुंभ राशीच्या व्यक्ती जगात पुढं असतात, चांगले असतात, विचारी असतात आणि समतोल असतात की एका बाजूला ते अंध विश्वास ठेवणार नाहीत, एका बाजूला त्या कुठं अशा आहारी जाणार नाहीत एखाद्या साधूच्या संन्याशाच्या, मात्र त्या नास्तिक कमी असतील, त्या आस्तिकी असणार आहेत, परंतु प्रत्येक गोष्ट तपासून विचार करून या कुंभ राशी वागतात. तेव्हा कुंभ राशीच्या व्यक्तींना हा महिना अत्यंत चांगला आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींची वैचारिक प्रगती, आत्मिक उन्नती, आध्यात्मिक उन्नती या महिन्यात होणार आहे. मित्रांचं सहकार्य लाभणार आहे, वैचारिक प्रगती होणार आहे आणि तुमची आत्मिक उन्नती, वैचारिक उन्नती, एक प्रकारची बौद्धिक उन्नती, नवा मार्ग दिसणं, नवी दिशा सापडणं, या दृष्टीने हा महिना अत्यंत चांगला आहे. तुमची अडलेली कामं मार्गी लागणार आहेत, आर्थिक लाभ होणार आहेत, व्यवसायात यश मिळणार आहे, व्यवसाय मनासारखा वाढणार आहे, व्यवसायात आर्थिक लाभ होणार आहेत, तुमचे निर्णय अचूक ठरणार आहेत. तुमची विशेषतः आर्थिक क्षेत्रातले, व्यापारातले त्याचप्रमाणे शेअर्समधले हे सगळे अंदाज शेअर्समध्ये, व्यापारात, व्यवसायात तुम्हाला धाडस करायला हरकत नाही. या महिन्यात चारी बाजूने विचार करून तुम्ही निर्णय घेतले तर ते निर्णय तुमचे बरोबर येणार आहेत, आर्थिक लाभ होणार आहेत, आरोग्य चांगलं राहणार आहे, काही जीवनात चांगल्या गोष्टी घडतील, परदेश प्रवासाचे, तीर्थप्रवासाचे योग येतील, मित्रांचं सहकार्य लाभेल. चारी बाजूनी, सर्व बाजूनी उन्नती होणं, विकास होणं, यश मिळणं या सगळ्या दृष्टीने हा महिना कुंभ राशीच्या व्यक्तींना चांगला जाणार आहे. आर्थिक लाभ होईल, तुम्हाला नोकरीत बढती मिळू शकते, पगार वाढ होऊ शकते. या सगळ्या दृष्टीने कुंभ राशीच्या व्यक्तींना हा महिना चांगला आहे. कुंभरास तुम्हाला जेवढा व्यवसाय वाढवायचा आहे तेवढा वाढवू शकता, तुम्हाला प्रतिष्ठा मिळू शकते, एखादं पद मिळू शकतं, अधिकार मिळू शकतो आणि एकूण प्रगती होणं, विकास होणं, यश मिळणं, आर्थिक लाभ होणं, आर्थिक उन्नती होणं या सगळ्या दृष्टीने कुंभ राशीच्या व्यक्तींना डिसेंबरचा महिना अत्यंत चांगला, अत्यंत यशाचा, अत्यंत लाभाचा, प्रगतीचा, विकासाचा, उन्नतीचा ठरणार आहे. तुम्हाला सर्व बाजूनी यश मिळेल. आर्थिक उन्नती, वैचारिक उन्नती, कौटुंबिक सौख्य, संतती सौख्य, मुलांचं विद्यार्थ्यांना यश मिळणं या सगळ्या दृष्टीने कुंभ राशीच्या व्यक्तींना हा महिना चांगला आहे.